लाडकी बहीण योजना आज 28 तारीख आहे, फेब्रुवारीच्या महिन्याचा शेवटचा दिवस. परंतु बऱ्याचशा लाडक्या बहिणी आज पण वाट पाहत आहेत की आजही आम्हाला वितरण होतं की काय. परंतु यामागे वेगवेगळे कारणं दिल्या जात होतात किंवा दिल्या जात आहेत. पण आज मी तुम्हाला तुमच्या मनाला आधार वाटेल अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण ऑथेंटिक जे अपडेट तुम्हाला देणार आहे, त्यामुळे कोणी काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचं, माझ्या मागे काय दिसत आहे तुम्हाला? चारचाकी. चारचाकी म्हणजे फोर व्हीलर. या फोर व्हीलरचा तर यामागे काही रोल नाही ना की हा हप्ता पुढे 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 का चालला आहे. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये लक्षात ठेवा, तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. काही काही लोक म्हणतात सर थोडा व्हिडिओ जरा जास्त मोठा होतो. बघा, शक्यतो मी व्हिडिओ उगाच विनाकारण लांबवत नाही, हे तुम्हाला माहीत आहे. आणि जेवढं शक्य असेल तेवढं मी प्रामाणिक तुम्हाला डाऊन टू अर्थ एकदम साधं सिंपल आणि एकदम तुम्हाला समजेल या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. आता काही लोक निगेटिव्ह पण बोलतात, तर निगेटिव्ह लोकांना आपण त्यांच्या भावना समजू शकतो. उलट त्यांना आपण प्रतिक्रिया दिल्यापेक्षा त्यांच्या भावना आपण समजून घेऊयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, वितरणाला विलंब होत आहे, त्यामुळे काही लोक निगेटिव्ह पद्धतीने व्यक्त होतात. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला सुदैवाने एक जो काही आपला जे काही सबस्क्रायबरची फॅमिली आहे तर त्यांना माहीत आहे की एकदम प्रामाणिकपणे जे आहे Deepak sir आम्हाला अपडेट देतात, त्यामुळे त्यांना वेगळं काही सांगायची गरज नाही. चारचाकीकडे आपण घेऊयात. चारचाकीचं जे आहे या वितरणाला कारणीभूत आहे का? जसं की तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे जे थंबनेल असेल त्याप्रमाणेच मी बोलतो. मी इथं स्पष्टच लिहिलं आहे तुम्हाला, म्हणजे तुमच्या कुठल्याही प्रकारचं जे हप्त्याचं वाटप सुरू झालं वगैरे काय नाही. हे बघा, चारचाकीचा सर्वे जो आहे झाल्याशिवाय वितरण होणार नाही, ही तुम्हाला मी महत्त्वाची माहिती द्यायला आहे. पण आता तुम्ही म्हणाल की मग सर हा चारचाकीचा वितरणाचा जो सर्वे आहे तर तो कधीपर्यंत होईल, त्याबद्दल पण बोलतोय. पण आता एक खूप महत्त्वाची गोष्ट बघा, स्वतः आपण काय करूयात की मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला ऑथेंटिक माहिती पाहिजे ना. आता बघा आपण इथे बघा, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सोलापूर यांनी काय सांगितलं बघा, रमेश काटकर साहेबांनी काय सांगितलेलं आहे, आता हे व्यवस्थित समजून घ्या. याच्यामध्ये तुमचं उत्तर लपलेलं आहे आणि तुमच्या जो काही तुम्हाला जे काही चिंता लागली ना ती चिंता डायरेक्ट कमी होईल. बघा आता बघा मी काय सांगतोय, खूप महत्त्वाची जी आहे माहिती आहे ही माहिती तुम्हाला कोणीही देणार नाही, ही लक्षात ठेवा. ही माहिती जी आहे तुम्हाला अत्यंत महत्त्वाची आहे की तुम्हाला माहीत असणं. पहिला मुद्दा लक्षात ठेवा. काय सांगितलं हे तर बघा, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी जिल्हा स्तरावर या योजनेचं जे आहे अंमलबजावणी करण्याचं काम त्यांच्याकडे असतं. म्हणजे सर्वोच्च अधिकारी कोण असतात तर जिल्हा व बालविकास अधिकारी, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी हे असतात, हे लक्षात ठेवा. त्यांनी काय सांगितलं बघा की चारचाकीची पडताळणी अंतिम टप्प्यात आहे आणि जोपर्यंत ही पडताळणी होणार नाही ना तोपर्यंत लक्षात ठेवा माझ्या मते या हप्त्याचं वितरण होणार नाही. आणि त्यांनी पण काय सांगितलं आता ते पण समजून घेऊयात. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ज्या लाभ घेणाऱ्या ज्या महिलांकडे चारचाकी वाहने आहेत त्यांची पडताळणी सध्या सुरू आहे.
बघा, त्यांची पडताळणी सध्या सुरू आहे. मी तुम्हाला बघा या अगोदर पण सांगितलं होतं की पडताळणीमुळे हप्ता विलंब होऊ शकतो. पुढे बघा ते काय म्हणाले आहेत, तर पडताळणी पूर्ण झाल्यावर त्यांचा जो अहवाल आहे तो विभागाकडे सादर केला जाईल. विभाग म्हणजे कुठला? महिला व बालविकास विभाग. काय आहे महिला व बालविकास विभाग? त्या अंतर्गत लाडकी बहीण योजनेचं जे काही अंमलबजावणी आहे ती केल्या जाते. म्हणजे बघा त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा जे पडताळणी पूर्ण होईल आणि पडताळणी पूर्ण झाल्याचा जो अहवाल आहे तर तो विभागाकडे पाठवला जाईल. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, आतापर्यंत जिल्ह्यातील त्यांनी सांगितलं की इतक्या इतक्या महिलांनी जे आहे या योजनेचा लाभ सोडला वगैरे वगैरे ती माहिती दिलेली. परंतु खूप महत्त्वाची लक्षात ठेवण्यासारखी माहिती आपल्याकडे ही आलेली आहे की सध्या पडताळणी सुरू आहे. पडताळणी पूर्ण झाल्यावर त्याचा जे आहे विभागाला अहवाल सादर केला जाईल. आणि लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची अपडेट यासाठी आहे, कारण की जोपर्यंत तुमच्या या लाडकी बहीण योजनेची चार चाकीची पडताळणी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत लाभ वितरित होणार नाही. आता तुम्ही म्हणाल की मग ही किती दिवस चालेल? ही कधीही तुम्हाला सांगतो यादी म्हणजे यादी पाठवायला काय आता काय पोस्टन पाठवायची गरज नाही, बरोबर. ऑनलाईन पद्धतीने पण यादी अपडेट जे आहे केल्या जाऊ शकते, एका डिपार्टमेंटकडनं दुसऱ्या डिपार्टमेंटला पाठवल्या जाऊ शकते, सर्व्हरवर अपडेट केल्या जाऊ शकते. तर अशा प्रकारची यादी ज्या बी वेळेस अपडेट होईल मग ती कधीही होऊ शकते, लक्षात ठेवा, उद्या होऊ शकते, परवा होऊ शकते, कधीही होऊ शकते. परंतु सर्वात महत्त्वाचं जर कारण काही असेल या हप्त्याच्या विलंबनाचं ते म्हणजे हे काय आहे, चार चाकी. आता एक तुम्हाला महत्त्वाचं सांगतो आहे, तुम्हाला कुणीही अपडेट सांगणार नाही की सध्या बघा केंद्र सरकारचं पण नियोजन आहे की जर आपण त्यानुसार जर पाहिलं तर केंद्र सरकार पण लक्षात ठेवा विनाकारण जे काही हे आहे म्हणजे खर्च जो आहे तर तोही कमी करण्याच्या जे आहे मार्गात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा आपल्याला राज्य सरकारला पण जे आहे यामुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर जे आहे बराचसा बोज पडणार आहे आणि त्यामुळे अपात्र जे काही लाडक्या बहिणी आहेत त्यांना इथून पुढे लाभच मिळणार नाही. ही मात्र तुम्हाला खूप महत्त्वाची मी गोष्ट सांगत आहे. त्यामुळे ज्या बी लाडक्या बहिणी आहेत ज्यांना चार चाकी आहेत तर आता असं नाही की मग द्या, मग पुढच्या वेळेस ज्या काही अपात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना पैसे आपण देणं बंद करूयात वगैरे वगैरे, तसं नाही. आत्ताच जे काही असेल थोडा हप्ता पुढे गेला तर चालत नाही, चालतो, परंतु कुठल्याही पद्धतीने कुठल्याही कंडिशनमध्ये अपात्र चार चाकी ज्यांच्याकडे आहे त्यांना लाभ देण्याच्या मानसिकतेमध्ये सरकार नाही. आणि त्यासाठी मी तुम्हाला ही खूप महत्त्वाची गोष्ट दाखवली आहे की स्वतः इथं सोलापूरचे जिल्हा जे काही महिला जी बालविकास अधिकारी आहेत त्यांचं जे स्पष्टीकरण जे आहे तुम्हाला मी इथं दाखवलेलं आहे. आता खूप महत्त्वाचा मुद्दा की चार चाकीचा जो काही हा सर्वे आहे तर हा सर्वे किती दिवस चालेल, म्हणजे तुम्ही असं नका समजू की मग हा सर्व संपूर्ण आता फेब्रुवारी तर उजडला मग मार्चपर्यंत पण उजळेल का वगैरे वगैरे. काही काही तर्कवितर्क असे पण मानले जातात की दोन्ही हप्त्यांचं वितरण एकत्रित होईल, परंतु त्यावर कुठल्या प्रकारची अपडेट आलेली नाही. त्यामुळे त्यावर आत्ता तुर्तास तरी काही बोलण्यात पॉईंट नाही, उगाच विनाकारण कुठे पण भडकटायला नको. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण फक्त एकाच गोष्टीवर जे आहे आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत, ते म्हणजे आठव्या हप्त्यावर. आठवा हप्ता आपल्याला नियमाने जर पाहिलं तर आज आपल्याला मिळणं अपेक्षित होताच, कारण आज शेवटचा दिवस होता ना, बरोबर. परंतु आता फेब्रुवारीचा महिना संपूर्ण संपलेला आहे, त्यामुळे असं कुणाच्या मनामध्ये नको यायला की मग असंच किती दिवस चालणार हे वितरण वगैरे वगैरे, मग आता मिळणार का नाही.
स्वतः लक्षात ठेवा, यावर जेवढे बी काही मान्यवर आहेत, जेवढे बी काही नेते मंडळी आहे, सर्वांनी सांगितलेलं आहे की ही योजना कुठल्याही पद्धतीने बंद गिंद होणार नाही. काही काही लोक तुम्हाला लगेचच सांगायला येतील पुढे ही योजना बंद होणार आहे वगैरे वगैरे, काही निगेटिव्ह पद्धतीने पण कमेंट्स पण करू शकतील, तर त्यांना दुर्लक्षित करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, योजना आपल्याला कुठल्याही कंडिशनमध्ये दुबळी होऊ द्यायची नाही आणि ती होणार पण नाही, त्यात बी काही शंका नाही आहे. पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चार चाकीमुळेच तुम्हाला सांगतोय, बऱ्याचशा पात्र लाडक्या बहिणींना पण जे आहे त्यांना वेळेवर हा महिना मिळाला नाही. त्याचं कारण जर काही असेल तर ही चारचाकी आहे आणि तुम्हाला काही दिवसांनी यावर सरकारकडून पण तुम्हाला स्पष्टीकरणामध्ये गोष्टी मिळतील. पण त्या अगोदरच मी तुम्हाला ही खूप महत्त्वाची जी आहे एक अधिकाऱ्यांनी दिलेली जी काही माहिती आहे तर ती तुम्हाला मी इथे दिलेली आहे. काही जे काही लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या काही कमेंट्स आहेत बघा, की मी काल जे व्हिडिओ टाकला होता की हप्ता जो आहे तो वेळेवर मिळाला पाहिजे आणि आपल्या चॅनलवर नेहमी योग्य ती माहिती दिली जाते, कुठलीही माहिती उगाच व्ह्यूज खाण्यासाठी नसते, ही तुम्हाला मी प्रामाणिक सांगतो आहे. म्हणजे जसं की तुम्हाला वाटतं जेवढं तुमच्या मनामध्ये तळतळ मळमळ असते की बाबा नाही सर अशा पद्धतीनेच माहिती सांगा, माझ्याही मनामध्ये ती असती. कुठल्याही प्रकारची लक्षात ठेवा दिशा भूल करण्याची मानसिकता माझी 0.0% पण नसती, हे तुम्ही पहिलं समजून घ्या. त्यानंतर बघा की बरेचसे काही अशा कमेंट्स पण आलेले आहेत, कोणी स्तुती करतं आपण जे काही प्रामाणिकपणे माहिती सांगतोय वगैरे वगैरे, पण आपणच नाही आपल्यासोबत बरेचसे लोक प्रामाणिक माहिती सांगतात, हेही आपण समजून घेणं गरजेचं आहे. पुढे बघा की फारुख सय्यद यांनी सांगितले की नाही आले सर जे आहे अकोला जिल्हा सांगितलं त्यांनी वगैरे वगैरे, कोणालाच पैसे आलेले नाहीत, त्यामुळे काही काळजी करायची गरजच नाही. बघा आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की या चारचाकीचं सर्वे कधीपर्यंत होईल आणि कधीपर्यंत वितरण होईल. तर बघा सरकार जेवढं स्पीडनं, कारण आता सध्या माझ्या मते बऱ्याचशा प्रकारे एक नकारात्मक वातावरण चाललं आहे आणि या योजनेबद्दल कुठल्याही पद्धतीने लक्षात ठेवा, काही लोक तर योजनेला बदनाम करतात, पण योजनेला बदनाम करण्याचा काही मुद्दा नाही. कारण की बघा आज आपण जरी पाहिलं आपल्याला कुठल्याही पद्धतीचं काम दिलं तर आपणही त्याच्यामध्ये विलंब लावतो कधी कधी, त्यामुळे आपणही समजू शकतो की अपात्र लाडक्या बहिणींना जे आहे कुठल्याही प्रकारचा जे आहे लाभ मिळू नये, पात्र लाभार्थ्यांनाच लाभ मिळावा, त्यासाठी जरी अर्थ खात्याकडनं जे पैसे वर्ग करण्यात आले असतील तरीही ते सध्या जर आपण विचार केला तर महिला बाल विकास विभाग जो असतो म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणचा, तर तिथे यादी अपडेट करण्याचं काम चाललं आहे. जोपर्यंत यादी अपडेट होणार नाही, जोपर्यंत अपात्र लाडक्या बहिणी बाहेर जाणार नाही, चारचाकीच्या सर्वेच्या कंप्लीट होणार नाही, मग त्यासाठी एक आठवडा पण लागू शकतो, हे लक्षात ठेवा. किंवा त्या आठवड्यामध्ये कधीही वितरण होऊ शकतं, उद्या परवा कधीही होऊ शकतं, पण एक आठवडापर्यंत पण वाट पाहण्याची अपेक्षा किंवा ती वेळ येऊ शकते, याला आपण नाकारू शकत नाही. तुर्तास लक्षात ठेवा, सर्वात तुम्हाला दिलासा वाटेल अशा पद्धतीची मी माहिती तुम्हाला सट दिली आहे की चारचाकीच्या सर्वेमुळे आपलं वितरण पुढे गेलेलं आहे, बाकी दुसरं काही कारण नाही, कोणीही काळजी करायची गरज नाही, भेटन का नाही आता मला वाटतं बंद झाली वगैरे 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 काही चर्चांना बघा लक्षात ठेवा, मनातल्या मनात कुठल्याही विचारांना आपण तर्कवितर्क लावणं हे साफसाफ चुकीचं आहे. आपल्याला माहितीच्या आधारावरच आपण सांगू शकतो की सध्या काय आहे, तर चारचाकीचा सर्वे चालू आहे, सर्वेची पडताळणी होणार, पडताळणीचा अहवाल विभागाकडे जाणार आणि त्यानंतरच जे आहे या आठव्या हप्त्याचं जे आहे वितरण सुरू होणार, पण यासाठी जास्त विलंब लागणार नाही. तुर्तास हे तुम्हाला याच्यातनं सांगायचं आहे.
काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला नेहमीप्रमाणे विचारा, पण कुणीही चिंता करू नका. शेवट शेवटला सांगतो आहे, काही नाही, लक्षात ठेवा, आज ना उद्या पैसे येतील, पण मात्र अपात्र लाडक्या बहिणींना जे आहे पैसे देण्याची सरकारची कुठल्या प्रकारची मानसिकता नाही आणि कोणी देणार पण नाही अपात्र लाडक्या बहिणींना. तर त्यामुळे कोणी पात्र लाभार्थी आहेत तर त्यांनी कुठल्याही प्रकारची तीळ मात्रही चिंता करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली विचारा, नक्कीच मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर देईल. धन्यवाद.